महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक अफलातून स्टोरी. यात प्रत्येक वळणावर नवा ट्विस्ट, नवा हिरो, नवा खलनायक आणि कधी कधी हेच लोक एकमेकांचे दोस्त सुद्धा होतात. सध्या जो मुद्दा राज्यात गाजतोय तो म्हणजे छगन भुजबळ आणि अजित पवार यांचं सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण. एकीकडे ओबीसींसाठी भुजबळ रणांगणात उतरलेत आणि दुसरीकडे अजितदादा मराठा समाजाशी जवळीक साधतायत. दोघांचे मोर्चे वेगळे दिसतायत, पण उद्दिष्ट मात्र एकच, राष्ट्रवादी काँग्रेसचा पाया अजून मजबूत करायचा. आधी भुजबळ साहेबांबद्दल बोलूया. नाशिकचे हे नेते राजकारणात पाय रोवून उभे राहिलेत ते ओबीसींच्या प्रश्नांसाठी. मंडल आयोगाच्या काळात त्यांनी जे धाडस दाखवलं त्यानंतर त्यांना ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून उभ्या देशात ओळख मिळाली. आजही जेव्हा आरक्षणाचा प्रश्न उभा राहतो तेव्हा भुजबळांचा आवाज सगळ्यात पहिल्यांदा ऐकू येतो. मराठा समाजासाठी सरकारनं जे शासन निर्णय घेतले त्यात कुणबी दाखल्यांचा मुद्दा होता. त्यावर भुजबळांनी थेट सांगितलं, ओबीसींच्या घराचा हक्क कुणालाही देता येणार नाही. एवढंच नाही, त्यांनी मैदानात लढाई उभी केली आणि न्यायालयातही लढा देऊ असं जाहीर केलं. त्यांच्या सभांमध्ये लोकांना उत्साह वाटतो. ते म्हणतात, तुमच्या हक्कांचं झाड जर कुणी उपटायला पाहिलं तर आपण त्याच्या मुळालाच धरून ठेवायचं. एकंदरीतच काय तर महाराष्ट्रात गावोगाव लोकांचा आवाज, ओबीसींचं बळ कोण, तर महाराष्ट्रात भुजबळ आहे. आता अजितदादांबद्दल पाहूया. पवार घराण्याचे वारसदार, पण स्टाईल पूर्ण वेगळी. अजित पवार हे शांत पण कॅल्क्युलेटेड नेते. प्रशासनावर त्यांची पकड मजबूत आहे. मराठा समाजात आरक्षण, शिक्षण, रोजगार यावर नाराजी आहे हे त्यांना पूर्णपणे माहीत आहे. म्हणूनच त्यांनी सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. अजितदादांनी तिथं सांगितलं, फक्त योजनांच्या फाईल्स वाढवून चालणार नाही, तर या योजना गावातल्या प्रत्येक लेकरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. व्याज परतावा योजना, गट प्रकल्प योजना, बेरोजगार तरुणांसाठी कर्ज, सगळ्या योजनांचा बारकाईने आढावा त्यांनी घेतला आणि स्पष्ट सांगितलं, लोकांपर्यंत फायदे पोहोचले तरच राजकारणाचा अर्थ आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं स्थापनेपासून बेरीज हा मंत्र दिलाय. शरद पवारांनी नेहमी सांगितलं, समाजात सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे. आज अजितदादा आणि भुजबळ हे दोन्ही हात वेगवेगळ्या दिशांनी पसरलेत, पण दोघांचा उद्देश मात्र एकच आहे, मराठा आणि ओबीसींचा विश्वास जिंकायचा. महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका दारात उभ्या आहेत. मतांचं गणित सोपं नाही. एका गटाला खुश केलं तर दुसरा रागवतो. म्हणूनच सोशल इंजिनिअरिंग हा खेळ महत्त्वाचा ठरतो. हे सोशल इंजिनिअरिंग म्हणजे काय? म्हणजे समाजाच्या मनाशी नाळ जोडणं. एकीकडे भुजबळ आक्रमक लढवय्ये आहेत, आपला हक्क घेऊनच राहू असा संदेश देतात. दुसरीकडे अजितदादा मात्र समन्वय साधतात, तुमच्या समस्या ऐकतो, उपाय शोधतो असं सांगतात. ही जुगलबंदी राष्ट्रवादी वापरते. गावात शिबिरं, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन, बेरोजगारांसाठी कर्ज, महिला बचत गटांसाठी मदत, हे सगळं मतदारांशी कनेक्शन वाढवतं.
ग्राउंडवरचं वातावरण बघा ना मित्रांनो. शेतकऱ्यांच्या मंडईत भुजबळ पोहोचले तर लोक म्हणतात आपल्या माणसासारखे बोलतात. अजितदादा कॉलेजच्या कार्यक्रमात गेले तर तरुण विचारतात स्टार्टअपसाठी कर्ज मिळेल का, आणि दादा शांतपणे सांगतात मिळेल, पण काही कष्टही घ्यावे लागतील. या दोघांचा टोन वेगळा, पण दोघेही लोकांशी जुळवून घेतात. राजकीय तज्ज्ञ सांगतात ही खेळी फक्त भाषणापुरती नाही, निवडणुकीच्या तयारीत योजनांचा वापर करून मतदारांना आपलं बनवणं ही खरी रणनीती आहे. पूर्वी असं झालंय, 2012च्या काही महापालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं समाज घटकांमध्ये समतोल साधून चांगली कामगिरी केली होती. आता पुन्हा तेच सूत्र वापरलं जातं. नक्कीच हा प्रवास सोपा नाही. मराठा समाज आणि ओबीसी यांच्यात कधीकधी ताण वाढतो. जरी दरी वाढली तर फायदा इतर पक्षांना होऊ शकतो. भाजप, शिंदे गट, काँग्रेस, उद्धव ठाकरेंची shivsena सगळेच डोळे लावून बसलेत. म्हणूनच अजितदादा भुजबळांची टीम सावधपणे चालली. एकीकडे हक्कांसाठी ठाम भूमिका, दुसरीकडे संवादातून समन्वय. या सगळ्या घडामोडीत थोडं असूया आहे. भुजबळांच्या भाषणातल्या टप्पलवादा जोकांवर लोक हसतात. अजितदादा बैठकीत हलक्या फुलक्या शैलीत अधिकारी किंवा कार्यकर्त्यांना सांगतात, बाबा काम करा, नाहीतर माझा स्वभाव माहितीच आहे. हे छोटे प्रसंग लोकांना जवळ आणतात. शेवटी काय मित्रांनो, तर महाराष्ट्राचं राजकारण हे फक्त खुर्च्यांचा खेळ नाही, हे लोकांच्या विश्वासाचं गणित आहे. ChhaganBhujbal आणि ajit pawar दोघेही वेगळ्या वाटांनी गेले तरी गतन्वय एकच ठेवून चालले. राष्ट्रवादी काँग्रेसचा आधार रुंद करायचा, मराठा आणि ओबीसी समाजातला विश्वास परत कमवायचा. निवडणुका जवळ आल्यात, येत्या महिन्यात या खेळाचे नवे डाव आपल्याला पाहायला दिसतील. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, भुजबळ आणि अजितदादा यांचं हे सोशल इंजिनिअरिंग राष्ट्रवादीला किती यश देईल की हा फक्त निवडणुकीपुरता डाव आहे? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.